आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
ही वेळ ज्ञान आणि दर्शनाची नाही तर संवेदनेची आहे.
परंतु कोरड्या संवेदनेने काय होणार जर त्यासोबत मार्गदर्शन नसेल? दिशाहीन संवेदनेतून कर्मपथ तर नाही बनत ना?
कर्मपथ कोण बनवतं आर्य सुमंत? या सगळ्या तर्काच्या गोष्टी आहेत. पथ तर घटिताच्या हातात आहे. जसं की एकदा भूकंप आल्यावर सारे मार्ग आणि रस्ते धरतीच्या आत सामावून जातात, त्यावेळी दर्शन आणि ज्ञानाचा काय फायदा? सगळे ज्ञान आणि दर्शनाच्या मोठ्या मोठ्या गोष्टी बोलत आहेत. इकडे गुरुदेव आणि तिकडे महाराज जनक, पण दादांच्या आंतरिक दशेकडे कुणाचंही लक्ष नाहीये. ही वेळ ज्ञान आणि दर्शनाची नाही तर संवेदनेची आहे.
परंतु कोरड्या संवेदनेने काय होणार जर त्यासोबत मार्गदर्शन नसेल? दिशाहीन संवेदनेतून कर्मपथ तर नाही बनत ना?
कर्मपथ कोण बनवतं आर्य सुमंत? या सगळ्या तर्काच्या गोष्टी आहेत. पथ तर घटिताच्या हातात आहे. जसं की एकदा भूकंप आल्यावर सारे मार्ग आणि रस्ते धरतीच्या आत सामावून जातात, त्यावेळी दर्शन आणि ज्ञानाचा काय फायदा?
तेव्हाच तर फायदा आहे. जेव्हा भूकंपात सारे मार्ग आणि पथ नष्ट होतात तेव्हा पुन्हा एकदा मार्ग आणि पथ तयार करावे लागतात. जे या भूकंपातून वाचतात त्यांना जीवांच्या नव्या आशेचा प्रकाश द्यावा लागतो. अशा वेळी धर्म आणि ज्ञानच नवीन कर्मपथ तयार करतो.
नाही आर्य सुमंत, नाही. जेव्हा घटिताचा भूकंप येतो तेव्हा ज्ञान आणि धर्म सगळं तिथल्या तिथं राहून जातं. हो, जर मनुष्य घटित जाणू शकला तर.
मग काय करेल तो? जे घडणार आहे ते बदलू शकेल? लक्ष्मण, घडणार आहे त्याला कोणीही नाही बदलू शकत. सर्वांना घटिताच्या पुढे आपलं शिर झुकवावंच लागतं.
ठीक आहे, मीही हेच म्हणतो की घटिताच्या पुढे शांतपणे आपली मान झुकवली पाहिजे.
आणि मान झुकवून सारं जीवनभर तिथंच बसून राहिलं पाहिजे का? भूकंपानंतर मनुष्याला कुठल्या तरी दिशेने मार्गाने तर चालावंच लागेल. इथंच तर त्याला ज्ञान आणि धर्माची गरज भासते, जे की त्याला हे सांगेल की या अवस्थेत त्याचा धर्म काय आहे आणि त्याचा मार्ग कुठं आहे.